Audio Jungle. Audio Jungle.
जय महाराष्ट्र. अ, मित्रांनो, आपण अ, परवा एक अ, अनेक ठिकाणी अर्ज दिलेले आहे. Role roulette bingo gambling online या गेम विरुद्ध आपण अ, पोलीस महासंचालक मुख्यालय मुंबई, पोलीस आयुक्त साहेब ठाणे, पोलीस उपायुक्त साहेब भिवंडी, साई सहाय्यक पोलीस आयुक्त भिवंडी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब भिवंडी शहर पोलीस ठाणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब भोईवाडा पोलीस ठाणे, आपण या अशा प्रकारचा एक अर्ज सर्व संबंधित पोलीस स्टेशन व A C P, D C P, police आयुक्तालय, प- पोलीस मुख्यालय महाराष्ट्र या ठिकाणी आपण हे अर्ज पाठवलेले आहे. मित्रांनो, विषय असा आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रोलेट बिंगो गॅम्बलिंग या गेम्सनी हैदोस घातलेला आहे आणि भिवंडीमध्ये देखील अनेक वर्षापासून हे लोक हैदोस घालत आहेत आणि यांच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव, कुठल्याही प्रकारची भीती, कुठल्याही प्रकार प्रकारचं दडपण दिसून येत नाही. यांच्यावर अनेक गुन्हे दाखल होतात आणि असेच मोकाट अ, सुटतात. याच्या संदर्भात विधानसभेमध्ये चर्चा देखील झाली, पण कुठल्याही प्रकारची यांच्यावर कारवाई झालेली नाही. कुठल्याही प्रकारचं यांना भीती नाही. अनेक प्रकारचे गुन्हे यांच्यावर बातम्या येतात. या जे चालक आहेत, जे आता सध्याला भिवंडीमध्ये चालवतात, त्यांच्यावर यापूर्वी देखील गुन्हे दाखल आहेत. यांनी व्य- खूप मोठ्या प्रमाणात अशा प्रकारे लोकांना ह्याच्या पहिले देखील फसवणूक केली आहे. मात्र यांना कायद्याचा धाक नाही. कायदा जस का यांच्या घरचा आहे अशा प्रकारे वावरत आहे. आता मी ज्यांची नावं घेतो त्यांच्यावर काही गुन्हे आहेत दाखल आणि आताही सर्रासपणे यांचा व्यवसाय अ, भिवंडी या ठिकाणी चालू आहे. भिवंडीमध्ये अक्षरशः हैदोस घातलेला आहे. तर किशोर यादगिरी शिलवरी, राजू मारुती पवार, रुपेश प्रकाश माळी, विमोल वि- विमल दिलीप जाकरिया यांच्यावर दोन हजार अठरा, दोन हजार तेवीस, दोन हजार पंचवीस या सालामध्ये विविध पोलीस स्टेशनमध्ये या सर्व व्यक्तींवर गुन्हे दाखल आहेत. तरी देखील एवढे गुन्हे दाखल असून देखील यांच्यावर कारवाई होत नाही.
किंवा हे कायद्याला मानतच नाही, अशा प्रकारचा हे हैदोस यांच्यातर्फे घातला जातोय. माझी पोलीस प्रशासनाला, महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपणास हात जोडून विनंती आहे. अनेक नवतरुणांचा यामध्ये नाहक बळी जातोय. कृपया आपण गांभीर्याने ह्याकडे लक्ष द्या. कुठे ते राजकीय कुणाचा तरी आश्रय यांच्या पाठीमागे आहे का, हे शोधणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की हे राजकीय आश्रयाशिवाय एवढ्या मोठ्या प्रमाणात ही गोष्ट होऊ शकत नाही. कारण की यांना आज मी दोन दिवस झाले म्हणजे मला अर्ज करून, तरी देखील अजून यांच्यावर कारवाई होताना दिसत नाही. हे एवढे मोठे लागून गेले का? लोकांना लुटणारे, फसवणूक करणारे हे माजुर्डे हे कुणाला जुमानत नाही. खुलेआम यांचं रॅकेट चालू आहे. नाशिक असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, अनेक ठिकाणी रोज लोक मरतायत. अनेक ठिकाणी कायदेशीर कारवाई करून यांना कायमचा धडा आपण शिकवावा, ही आपणास हात जोडून या तरुणांसाठी विनंती करतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान, जय भीम.